नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या प्लॅटफॉर्ममध्ये. आणि आज आहे बारा फेब्रुवारी गुरुवार. पुढं आपण हराशीद्वारे जाणून घेऊया लाल तुरीचा बाजारभाव. या ठिकाणी हराशी चालू झाली लाल तुरीची. पुढं एक दोन हराशी बघूया आपण.
पचास, छिहत्तर सौ पचास, छिहत्तर सौ पचास, छिहत्तर सौ पचास,
शहात्तरशे पन्नास चालू आहे.
छिहत्तर सौ पचास, छिहत्तर सौ पचास,
पहिलीच हराशी आपली लाल तुरीची.
पचास, छिहत्तर सौ पचास, छिहत्तर सौ पचास, छिहत्तर छिहत्तर सौ पचास, छिहत्तर सौ, छिहत्तर सौ पचास, छिहत्तर सौ इक्यावन, सत्याहत्तर पंधरा, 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 सत्याहत्तर पंधरा,
सत्याहत्तर पंधरा चालू आहे.
सत्याहत्तर पंधरा, सत्याहत्तर पंधरा, सत्याहत्तर सत्तीस साठ, सत्याहत्तर पंधरा, सत्याहत्तर पंधरा, सत्याहत्तर पंधरा, छब्बीस,
बघू शकता ही जी तूर हिची बीट आहे लाल तूर.
छब्बीस, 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 इक्यावन, बावन, पचपन, छप्पन, साठ, एकसष्ट, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर,
सत्याहत्तर पंच्याहत्तर चालू आहे. अठ्याहत्तरशे चालू आहे.
अठ्याहत्तर सौ, अठ्याहत्तर सौ, अठ्याहत्तर सौ, छब्बीस, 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 अठ्याहत्तर, छब्बीस, छब्बीस, वन पचास, वन पचास, वन पचास, वन पचास, भाऊसाहेब, वन पचास, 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 वन पचास. हा रामू सर बा भेजो.
किती गोण आहे भाई?
पंधरा.
किती झाली? किती झाली?
अठ्याहत्तर एकोणपन्नास.
बघू शकता आठ तर एकोणपन्नास झाली आणि पंधरा कट्टे. बघू शकता माल.
पच्चीस, पच्चीस, छब्बीस,
बघू शकता माल शहात्तर तीस चालू आहे, शहात्तर तीस.
अडसठ, ब्याण्णव, ब्याण्णव, सात सौ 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 ब्याण्णव,
शहात्तर नव्याण्णव चालू आहे.
सात सौ ब्याण्णव, सात सौ ब्याण्णव, ब्याण्णव, सात सौ ब्याण्णव, सात सौ ब्याण्णव, सात सौ ब्याण्णव एक, सात सौ ब्याण्णव दो, सात सौ ब्याण्णव, सात सौ ब्याण्णव, ब्याण्णव बोलना कैसे? ब्याण्णव, ब्याण्णव, अरे है निकलेगा सात सौ ब्याण्णव, सात सौ ब्याण्णव, ब्याण्णव छान निकलेगा छियाण्णव, बड़ी सदर है न्याण्णव, न्याण्णव, सात सौ ब्याण्णव एक, ब्याण्णव दो, सात सौ ब्याण्णव चालू नहीं है, सात सौ ब्याण्णव, सात सौ ब्याण्णव.
बघू शकता हा जो माल आहे शहात्तर नव्याण्णव होईल, शहात्तर नव्याण्णव आणि दहा कट्टे होते, दहा कट्टे आणि दोन बारा कट्टे, शहात्तर नव्याण्णव.
अठ्याहत्तर ग्यारह
अठ्याहत्तर ग्यारा चालू आहे इकडं.
ग्यारह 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 दो मिनट ग्यारह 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 ग्यारह
इकडे एक बहात्तर चालू आहे. बघू शकता लाल तुरीच्या तीन हराशे सोबत चालू आहे, वेगवेगळे लॉट आहे.
अठ्याहत्तर ग्यारह ग्यारह
तिकडे चौऱ्याहत्तर चालू आहे, इकडे अठ्याहत्तर अकरा चालू आहे, इकडे बाजूला एक चालू आहे आणखीन हराशी. तिन्ही भाव पाहू आपण व्हिडिओ शेवटी कोणत्या मालाला काय भाव लागतो.
तेरह चौदह पंधरा सोळा सतरा अठरा उन्नीस वीस एकवीस बावीस बावीस पचास अठ्याहत्तर पचास उरी खाली अठ्याहत्तर पचास अठ्याहत्तर पचास अठ्याहत्तर पचास खाली
इकडं आठ हजार ब्याण्णव चालू आहे.
एक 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 रुपया एक
बघू शकता हा जो माल आहे आठ हजार ब्याण्णव चालू आहे, आठ हजार ब्याण्णव.
एक
इकडे एकोणऐंशी चालू आहे,
एक रुपया
इकडे पंच्याहत्तर चालू आहे पलीकडं.
बनासी सौ एक बनासी सौ एक बनासी सौ एक
किती झाली?
हे एक्क्याऐंशी झाली. आठ हजार शंभर
किती कट्टे?
बनासी सौ एक बनासी सौ एक
भगवती ॲग्रो.
किती कट्टे होते?
हे बारा कट्टे.
बघू शकता बारा कट्टे, आठ हजार शंभर.
हा, आठ हजार शंभर.
पचास
इकडे पंच्याहत्तर चालू आहे.
पचास पचास बनासी सौ पचास करू घ्या एकावन्न चौऱ्याहत्तर
पंच्याहत्तर सौ एक, पंच्याहत्तर सौ एक, पंच्याहत्तर सौ एक,
बघू शकता पंच्याहत्तर चालू आहे.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव नव्याण्णव एक कम आठ हजार नव्याण्णव
पंच्याहत्तर सौ एक,
इकडे एक
नव्याण्णव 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 भाऊ के नव्याण्णव नव्याण्णव करू घ्या नव्याण्णव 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 माप लगाव से
पंच्याहत्तर सौ एक, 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 पंच्याहत्तर सौ एक,
बघू शकता हे अकरा गोण्या होत्या. बघू शकता माल काय झाला,
पंच्याहत्तर सौ एक, पंच्याहत्तर
काय भाव लागला?
ग्यारह, पंच्याहत्तर सौ एक,
सात नऊशे नव्याण्णव, एक कमी आठ हजार. बघू शकता एक कमी आठ हजार झालाय. इकडे एक चालू आहे वेगळी हराशी.
पच्चीस, पच्चीस, छिहत्तर, पच्चीस, पच्चीस भाऊ, छिहत्तर पच्चीस, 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 छिहत्तर पच्चीस भाऊ, छिहत्तर पच्चीस, एक, ग्यारह, ग्यारह, सत्याहत्तर, ग्यारह, बारह, पच्चीस, पच्चीस,
बघू शकता
हाँ हाँ पच्चीस सत्याहत्तर पच्चीस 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 सत्याहत्तर पच्चीस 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 दो सत्याहत्तर पच्चीस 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 माप लगाओ मुन्ना सेठ.
हा जो माल आहे सत्याहत्तर पंचवीस झालेला आहे. सत्याहत्तर पंचवीस अकरा कट्टे होते. बघू शकता हा जो माल आहे पंच्याहत्तरशे चालू आहे. इकडं आठ हजार एक चालू आहे लाल तुरीची. या दोन गोण्या आहे.
बारा पच्चीस छब्बीस पचास एकावन्न साठ एकसष्ट सत्तर सत्तर पंच्याहत्तर सत्तर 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 एकाहत्तर नव्वद एक्क्याण्णव
बघू शकता आठ हजार दहा चालू आहे. आठ हजार दहा दोन कट्टे शारू तूर आहे लाल अंकुरची शारू आहे ना.
चारू आहे चारू.
पंच्याहत्तर त्र्याण्णव पंच्याहत्तर त्र्याण्णव
इकडं पंच्याहत्तर नव्याण्णव चालू आहे.
त्र्याण्णव हा त्र्याण्णव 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 हा त्र्याण्णव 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 हा पंच्याहत्तर त्र्याण्णव त्र्याण्णव.
हार्वेस्टरनं काढले का?
हार्वेस्टर त्र्याण्णव.
लाल तूर.
शहात्तर सौ शहात्तर सौ शहात्तर सौ शहात्तर सौ शहात्तर सौ हा शहात्तर.
ही काय झाली भाऊ? ती काय झाली दोन गोण्या?
आठ हजार आठ हजार तेरा.
आठ हजार तेरा. बघू शकता हा जो माल आहे आठ हजार तेरा झालेला आहे. आणि हार्वेस्टर चालू आहे शहात्तरशे.
हार्वेस्टरचे
बावन्न उठाना
हा शहात्तरशे.
क्वालिटी पाहून
हा क्वालिटी पाहून
क्वालिटी पाहून वर मध्ये आठ हजार विकली लाल आणि खाली मध्ये शहात्तर.
खाली शहात्तर. आणखीन पुढं आपण एक दोन हाराशा बघूया. काय झाली?
शहात्तर झाली दिली.
दिली ज्ञान सोडे. बघू शकता माल. कोणती तूर होती?
I P C
I P C L. Harvester काढले का? मॉइश्चर द्या. बघू शकता माल
शहात्तर झाली दिली.
शहात्तर झाली दिले नाही. हार्वेस्टरनं काढले आणि मॉइश्चर आहेत थोडं.
मध्ये आहे बा शहात्तर सत्याहत्तर.
खालीमध्ये
वरमध्ये ब्याऐंशी.
वरमध्ये ब्याऐंशी. आणि जास्त माल काय इकडे समजा ॲव्हरेज माल?
ॲव्हरेज माल अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ॲव्हरेज माल चालू आहे.
अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी.
ती वर जर चालू राहिली तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी.
एक्क्याऐंशी ब्याऐंशी. आपली इथे किती लॉट आला आज?
आपल्याकडं आज एक्क्याऐंशी रुपये गेली. आज थोडं मीडियम कलरची माल होता, चार होती पण एक्क्याऐंशी रुपये.
एक्क्याऐंशी. आणि खालीमध्ये काय ऐकली समजा?
खालीमध्ये मग माझ्याकडे काय केली एकोण अठ्ठ्याहत्तर शिकली, सत्याहत्तरशे.
सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर मालपो चालतं.
माल बघू.
आज आपण जाणून घेतला लाल तुरीचा बाजारभाव. खालीमध्ये शहात्तर सत्याहत्तर, वरमध्ये ब्याऐंशी आणि ज्या जास्त ॲव्हरेज माल आहे ते एक ते अठ्ठ्याहत्तर ते आठ हजार एकोणऐंशीपर्यंत चालतं. या व्हिडिओमध्ये थांबूया, आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.